नमस्कार, स्वागत आहे तुमचं Harshada's kitchenमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत टोमॅटोचटणी. तुमच्या जेवणाला झटपट चविष्ट बनवायचं का? मग ही टोमॅटोचटणी करून बघा. कांदा न घालता बनवलेली ही चटणी लसूण आणि कोथिंबीरच्या स्वादासह अगदी सोपी आणि झटपट तयार होते. गरम गरम पोळी, पराठा किंवा भातासोबत ही चटणी अप्रतिम लागते. तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा. सर्वप्रथम आपल्याला टोमॅटो स्वच्छ धुवून बारीक चिरून घ्यायचे आहे. इथे मी बारीक चिरून टोमॅटो घेतलेला आहे. नंतर एका कढईमध्ये आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल छान गरम झाले की त्याच्यामध्ये आपल्याला जिरे टाकून घ्यायचे आहे. नंतर यामध्ये मी बारीक चिरलेला लसूण टाकून घेतलेला आहे. इथे मी गॅस बंद केला होता, तेल खूप तापलेलं होतं तर, कारण तिखट जळालं असतं त्यामुळे मी गॅस बंद केला होता. आता याच्यामध्ये मी हळद आणि तिखटसुद्धा ॲड केलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे, त्याने चव खूप छान येते फोडणीमध्ये टाकल्यानंतर. आता मी इथे परत गॅस ऑन केलेला आहे. आता बारीक चिरलेला टोमॅटो आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे, तो छान परतवून घ्यायचा आहे. टोमॅटो परतवल्यानंतर याच्यामध्ये मी साखर ॲड करून घेतलेली आहे. साखर किंवा गूळ तुम्ही टाकू शकता. जर तुम्हाला दोन्हीही आवडत नसेल तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता, पण साखर टाकल्यामुळे या चटणीला अजून छान अशी भन्नाट चव येते, त्यामुळे मी इथे साखर टाकलेली आहे. नंतर चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे आपल्याला आणि झाकण ठेवून तेल सुटेपर्यंत ही चटणी शिजवून घ्यायची आहे. बघू शकता इथे छान तेल सुटलेलं आहे आणि आपली चटणी तयार आहे. नंतर याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घ्यायची. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि अजून अशा झटपट आणि सोप्या रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. आणि हो, कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका की कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ.